जय शिवराय बोला जय आहे ताई काय तुम्ही आमच्याबद्दल सांगितलं रमेश पाटील असं करतो रमेश पाटील तसा करतो याच्या सांगितलं नाही फक्त माफी मागा म्हणता येत शेकडो गुन्हे आता ताई तुमच्याबद्दल किती लोक बोलतात आम्ही काही बोलतो का आतापर्यंत सांग बोला की बोलले की तुम्ही लोकांनी टीम केलेली माझ्याबद्दल बोलाय मी कुठं बोललो आता ते एक काल मध्ये नेऊन मलाही बसवतात नाही नने तुम्हाला सांगतो काल मला एक जन काय म्हटलं माहिती का तुमच्याबद्दल देखा बाई मी तुला भांडलो ती म्हणे ती बाई थोड़ी म्हणजे इजळ आहे म्हणे ती म्हणलं असं बोलू नका शेवटी म्हणलं म्हणते मग त्याला म्हणायचं होता तू पण इजळ आहे मी बरोबर तुम्ही आहे शब्द त्याच्या कोण ऐकलं तुमाने तुझी पण आई इजळ आहे माझी पण आहे आई आहे इजळ आईने म्हटलं ती मला एक बाई ज्या

तू ये बोला आता। तू एका बापाच्या काय तुम्ही आमच्याबद्दल सांगितलं रमेश पाटील असं करतो रमेश पाटील तसा करतो याच्यावर सांगितलं नाही फक्त माफी मागा म्हणता येते ता आता ताई तुमच्याबद्दल किती लोक बोलतात आम्ही काही बोलतो का आतापर्यंत सांग बोला की बोलले की तुम्ही तुम्ही लोकांनी टीम केलेली माझ्याबद्दल बोलाय कुठं बोललो आता था था एक सगळे त्याच विचाराचे काल बहिणी बुधवार मध्ये नेऊन बसवतात नाही नाही तुम्हाला सांगतो काल मला एक जण काय म्हटलं माहिती का तुमच्याबद्दल बिला मी तुला भांडलो ती म्हणे